दादा नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार. कळंब गणेशवाडी.
अच्छा, म्हणजे कळंब म्हणजे आंबेगाव तालुका.
येस.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तुमच्या तालुक्यातले शिवाजीराव आढळराव त्यांना तुमच्या तालुक्यात सुद्धा मताधिक्य कमी झालं, कशामुळे?
हां हां ॲक्च्युली पक्ष बदलीमुळे.
अच्छा, पक्ष बदलला.
हम्म,
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, दिलीप वळसे पाटील देवदत्त निकम असा दुरंगी सामना होऊ शकतो.
हम्म, हम्म.
तालुक्याच्या विकासासाठी कुठली व्यक्ती योग्य आमदार म्हणून?
विकासासाठी योग्य व्यक्ती आता ॲक्च्युली वळसे पाटलांसोबतच देवदत्त निकमही होते, पण लोकसभेचा एकंदर कल पाहता लोकांचे मतं देवदत्त निकम यांच्याकडे जास्त कल वाटतो.
दादा तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी इथं नसतो साहेब, त्याच्यामुळे मला काय मी इथला आहे, पण मुंबईला असतो.
तुमचं गाव कुठलं? तुमच्या गावाकडच्या लोकांना तर सल्ला काय असेल ना, बाबा वळसे पाटील योग्य, देवदत्त निकम योग्य, पस्तीस वर्ष वळसे पाटलांनी काम केलंय,
सल्ला आहे ना. वळसे पाटलांनी आता लय- त्यांनी आता घरी बसावं, आता घरी बसा, आता वय झाले त्यांचं ना, त्या पद्धतीने दुसऱ्या कोणाला संधी द्यावा त्यांनी.
वळसे साहेबांनी घरी बसावं.
हां,
दुसरं म्हणजे कोणाला द्यावी?
निकम साहेबांना आहे ते तर हो, संधी संधी द्यावा त्यांना.
अशा देवदत्त निकम यांना संधी द्यावी. देवदत्त निकम आमदार होऊ शकतात.
हो, आमदार होऊ शकतो.
आता पस्तीस वर्षामध्ये दिलीप वळसे पाटलांनी काय केलं नाही का?
नाही, भरपूर काय केलं. ॲक्च्युली या तालुक्याचा विकास वळसे पाटलांनीच केला आहे.
अच्छा,
एक वेळची जी परिस्थिती होती इथे, हालाकीचे दिवस, तर वळसे पाटलांमुळे ह्या कॅनॉल आपल्या जो समोर दिसतोय, या कॅनॉल त्यांच्या कर्तृत्वानेच झालेला आहे. त्याच्यामुळे या तालुक्याचं स संपूर्ण राजकारण, अ, अर्थकारण बदललं आणि संपूर्ण शेतकरी वर्गाला सुख समाधान प्राप्त झालं.
मग आता दिलीप वळसे पाटील एवढे वर्ष तुमच्या तालुक्याचा विकास केलाय, त्यांच्या ह्या उतरत्या वयामध्ये त्यांना घरी बसवायचं का त्यांनी स्वतःहून थांबलं पाहिजे?
हम्म. ते त्यांची इच्छा, आता ते बसणार आहेत की काय ते माहीत नाही आहे, त्यांची इच्छा. तर त्यांनी मागच्या मागच्या टर्ममध्येच असं ऐकिवात होतं की मागच्या टर्ममध्येच ते अं, नाही, त्यांची भूमिका माहीत नाही.
ते असं म्हणाले की बाबा, आता त्यांची भूमिका माहीत नाही आपल्याला, परंतु समजा ते असं म्हणाले की बाबा मला एक शेवटचे पाच वर्ष द्या, तर तुमची भूमिका काय असेल?
हम्म. नाही, हरकत नाही द्यायला. त्यांनी तसं इच्छा व्यक्त केली तर, पण तसं आता माहीत नाही, पण तसं वाटत नाही.